पालिकेचे निर्देश पाळले नाहीत तर युनीमाऊंट गृह प्रकल्पावर कारवाई करणार, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांचा इशारा. मुंबई पुणे जुन्या राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या युनीमाऊंट गृह प्रकल्पाने ड्रेनेजची व्यवस्था आणि पाण्याचा निचरा करण्याचे योग्य नियोजन न केल्याने मुसळधार पावसात पाणी रस्त्यावर येऊन राष्ट्रीय महामार्ग चार तास ठप्प झाला होता. त्यामुळे संबंधित विकसकाने पाण्याचा निचरा करण्यासाठी योग्य नियोजन करण्याचे निर्देश दिले असून पालिकेने दिलेल्या निर्देशांचे पालन झाले नाही तर कारवाई करण्याचा इशारा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी दिला आहे. या प्रकल्पाला परवानगी दिली असून हा प्रकल्प झाल्यानंतर महामार्गावर पाणी तुंबण्याच्या घटना वाढल्या आहेत. परवानगी देताना पाण्याचा निचरा योग्य पद्धतीने करण्याची अट घालण्यात आली होती. तहसीलदारांनीही हा प्रकल्प उभा राहिल्यानंतर महामार्गावर पाणी साचत असल्याचे म्हटल्याची माहिती मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी दिली आहे. युनीमाऊंट गृह प्रकल्पाच्या विकसकाने एम एस आर डी सीच्या ड्रेनेजमध्ये पाणी सोडले आहे.
ला या प्रोजेक्टला अगोदर परवानगी दिलेली आहे, परंतु त्या युनिमाउंटला परवानगी देताना पाण्याचा जो निचरा त्यांनी योग्य पद्धतीने करावे अशा प्रकारची अट आहे. आणि युनिमाउंटचा हा प्रोजेक्ट होण्यापूर्वी तिथे पाणी तुंबत नव्हतं, नॅशनल हायवे हा बंद होत नव्हता, परंतु तो युनिमाउंटचा प्रोजेक्ट झाल्यानंतर व्हायला लागलेला आहे. या बाबतीत माननीय तहसीलदार महोदय यांनी सुद्धा पत्र दिले. त्याचप्रमाणे M S R D C ज्यांच्या अखत्यारीत हा नॅशनल हायवे येतो त्यांनी एक असं पत्र दिलेलं आहे की युनिमाउंट जे हे विकासक आहेत बिल्डर, त्यांनी त्यांच्या ज्या चॅनलमध्ये त्यांच्या ड्रेनेजमध्ये यांचं पाणी सोडलेलं आहे आणि त्या बाबतीत एन ओ सी आणि परमिशनही घेणं आवश्यक होतं एम एस आर डी सीचं, पण ती त्यांनी घेतलेली नाही. तर या दोन्ही बाबतीत त्यांना आम्ही नोटीस काढली आहे.
एम एस आर डी सीच्या ड्रेनेजमध्ये पाणी सोडताना एम एस आर डी सीची परवानगी घेतली नाही. संरक्षण भिंत बांधल्याने डोंगरावरून येणाऱ्या पाण्याचा निचरा होत नाही आणि सर्व पाणी रस्त्यावर येते. युनीमाऊंट गृह प्रकल्पात सदनिका घेणाऱ्यांना भविष्यात त्रास होऊ नये म्हणून पाण्याचे योग्य नियोजन करण्याचे निर्देश दिले आहेत. पालिकेने दिलेल्या निर्देशांचे पालन झाले नाही तर कारवाई करण्याचा इशारा मुख्याधिकारी पाटील यांनी दिला आहे.
आणि त्यांनी जो त्यांच्या एरियातलं पाणी आहे त्याचा व्यवस्थित निचरा केला पाहिजे आणि जेणेकरून तिथं जे काही सदनिका विकत घेणारे लोक आहेत यांना तो त्रास व्हायला नको. आणि हा नॅशनल हायवे असून सुद्धा चार चार तास तो बंद होता, तर हे असं होता कामा नये. आता त्यांनी त्यांच्या पूर्ण प्रोजेक्टला तिकडे वॉल कंपाऊंड केलेली आहे, तर तिथून पूर्वी जो कोणी पाण्याचा निचरा होणार होता तो आता होणारच नाही. तर आणि शिवाय जो कोणी त्यातलं आतलं जे पाणी आहे ते सुद्धा सुरळीतपणे कुठं जाताना जात नाही आहे. तर आम्ही त्यांना त्या प्रकारचे निर्देश दिलेले आहेत आणि जर त्यांनी केले नाही तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.
यावर्षी झालेल्या मुसळधार पावसात पुण्याकडून मुंबईकडे जाणारा मार्ग रस्त्यावर प्रचंड पाणी आल्याने ठप्प झाला होता. हा प्रकल्प उभा राहिल्यापासून पावसाळ्यात महामार्ग बंद झाल्याचे अनेकदा समोर आले असून पालिकेने घेतलेली भूमिका आणि मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांचे कौतुक होत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.